स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. युट्यूब फॅमिली, चाय पाणी झाला का तुमचा? ती पिवळीवाली उशी द्या मला. चाय पाणी झाली का? कमेंट करून सांगा. लाईव्हला या सर्वांनी. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना लाईव्हला. पटापट लाईव्हला या, लाईक कमेंट करा. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. चला लवकर लवकर लाईव्हला या सर्वांनी. लाईक करा लाईव्हला. चाय पाणी झाला का तुमचा सगळ्यांचा? कमेंट करून सांगा बरं. स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. युट्यूब फॅमिली, सर्वांनी लाईव्हला लाईक करायचं आहे पटापट. कमेंट बॉक्समध्ये या, लाईव्हला लाईक डन करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये या, लाईव्ह लाईक डन करा. स्वागत आहे, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. युट्यूब फॅमिली, तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. लाईक केलं नसेल तर लाईक डन करा लवकर लवकर सर्वांनी. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला सर्वांचं. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करायचं आहे लवकर लवकर. कमेंट बॉक्समध्ये या, शिशीवर कुणी बसू नका. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, फटाफट लाईव्हला या सर्वांनी. काय म्हणता बाकी युट्यूब फॅमिली? चाय पाणी झाला का सगळ्यांचा? नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार सर्वांना, जय भीम. लवकर लवकर लाईव्हला लाईक डन करा सगळ्यांनी. लाईक केल्याबद्दल thank you. चला लवकर लवकर, स्वागत आहे लाईव्हला सर्वांचं. आप कहाँ से हो? आप कहाँ से हो? अ, मैं मुंबई से हूँ. मेरा लाइव मुंबई से चालू है. भाई साहब, आप मेरा लाइव कहाँ से देख रहे हो, कमेंट करके जरूर बताना. और मेरे लाइव में आने के लिए आपका स्वागत है. लाइव को लाइक कर दो. स्वागत आहे, लाईव्हला लाईक करा.
हम हरियाणा से है. Okay, thank you. आप क्या करती हो, क्या करती है? अ, मेरा लाईव्ह चालू है. हाय हाय, स्वागत आहे लाईव्हला. लाईक करा सगळ्यांनी. अ, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा. चला लवकर लवकर. हॅलो हॅलो, स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा सगळ्यांनी. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करायचं आहे आणि सगळ्यांची चाय पाणी झाली का नक्कीच कमेंट करून सांगा. जय भीम दादा, तुम्हाला क्रांतिकारी जय भीम. अ, सगळ्यांनी मला हिंदी मराठीमध्ये कमेंट करा. स्वागत आहे लाईव्हला, लाईक डन करा सगळ्यांनी. अ, सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, सर्वांना नमस्कार. स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे अर्चना. अर्चना ह्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं आहे. लाईक करा लाईव्हला, लाईक करा सगळ्यांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. अं, मराठीमध्ये कमेंट करा सगळ्यांनी मला. स्वागत आहे. हाय ताई, दीपाली ताई, स्वागत आहे लाईव्हला. जय भीम, जय भीम तुम्हाला पण. क्रांतिकारी जय भीम सर्वांना. लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा लवकर. युट्यूब फॅमिली, लाईक केल्याबद्दल thank you. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. चार नंबरला लाईक केलं, thank you. Like केल्याबद्दल धन्यवाद. चाय पाणी झाला का सगळ्यांचा? कमेंट करून सांगा बरं, चाय पाणी झालाय का सगळ्यांचा? चहा दीपाली ताई, चहा पाणी झालाय का? स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये या सगळ्यांनी लवकर लवकर. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला लवकर लवकर. तुम्ही कुठे राहता ताई? मी मुंबईमध्ये राहते. आपला लाईव्ह मुंबईमधून चालू आहे. तुम्ही सगळेजण माझा लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नाही अजून ठेवला आताच. हो का, बरं बरं. लवकर लवकर लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा.
चला लवकर लवकर. तुमचा झाला का चहा? नाही झाला आमचा अजून. आमचा पण नाही झाला चहा अजून. स्वागत आहे लाईव्हला लाईक करा सर्वांनी. अर्चना चॅनल मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. युट्यूब फॅमिली, तुम्ही सगळेजण माझा लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. लाईव्हला सपोर्ट करा सर्वांनी लवकर लवकर. फटाफट लाईक करा सगळ्यांनी. चला लवकर लवकर या. अर्चना चॅनल मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
तीन चार जणांमध्ये पटलं ना तर लगेच वाटतात ते असं असतं.
तुम्ही कामाला जात ना जाता का नाही? नाही नाही,
विजय
कामाला जात नाही मी. घरीच असते. लेकरं शाळेत जातात, त्यांना आणायचं असतंय, त्यासाठी मी घरीच असते.
विजय गायकवाड.
चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी लवकर लवकर. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा नवीन असताना तर. जय भीम, जय भीम, जय भीम तुम्हाला पण. हाय सगळ्यांना युट्यूब फॅमिली, कसे तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त मजेत असतान. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. चला लवकर लवकर लाईक करा. पाऊस येत आहे का तुमच्याकडं? नाही, आमच्याकडं लय ऊन पडलंय कडक. आमच्या इकडं पाऊस नाहीये, ऊन पडलंय ऊन. लवकर लवकर लाईव्ह लाईक करा सगळ्यांनी. चाय पाणी झाला का युट्यूब फॅमिली? सांगा बरं लवकर लवकर कमेंट करून सांगा सगळ्यांनी, चाय पाणी झालाय का? जय जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय. स्वागत आहे लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. आणाय तुमची माय बाहेर जाऊ. आमच्याकड पाऊस आहे सोलापूर मध्ये.
हो रे, इकडं पाऊस चालू आहे तिकडे.
हो का? बरं बरं, मला त्याच्यामुळेच मला वाटलं रात्री जास्त गरम नाही झालं ना इकडं. पाऊस इकडं पडलं ना, इकडं जरा थंड वातावरण होतं. आता सध्या खूप पाऊस आहे का सोलापूरमध्ये?
मीडियम पाऊस झालाय, रिमझिम रिमझिम.
रिमझिम झालाय का जोरात आहे पाऊस?
रिम झिम रिम झिम.
नाव सांगा मग लाईक करतो. चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. अर्चना नाव आहे. स्वागत आहे, लाईव्हला लाईक करा सर्वांनी. नमस्कार ताई, लाईक डन आठ नंबर. Thank you like केल्याबद्दल. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. लाईव्हला लाईक करा सर्वांनी आणि नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्हचं नोटिफिकेशन येत राहील तुमच्यापर्यंत. चाय पाणी झाला का सगळ्यांचं? युट्यूब फॅमिली सांगा बरं कमेंट करून. फटाफट कमेंट करा. शिशीवर कुणी बसू नका. या लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. खूप दिवसाच्या नंतर लाईव्ह चालू केलाय. रिमझिम पाऊस येत आहे. हो का, रिमझिम येतोय का? मला वाटलं लय जोरात पाऊस चालू आहे. आ हा पाठवा. अर्चना कुठून बोलत आहात? आपला लाईव्ह मुंबईहून चालू आहे. मला नेटवर्क इश्यू आहे. ओके, काही हरकत नाही. चला लवकर लवकर लाईव्ह कर, लाईक लाईक डन करा बाकीच्यांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. गोल गोल फिरतय. हो का, नेटवर्क कमी चालू असेल मग. जा ना बाहेर, जा ना जरा.
हा ड्रामा करायला
नळ बंद करतोय, नळ.
ऐ!
बाहेर जा बाहेर. काय करेल मोकार पण ते वळण लावून तुले. चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. लाईव्हला लाईक करा. पण मुंबईतून म्हणजे कुठून? मुंबईतून म्हणजे कुठून? ठाण्यातून लाईव्ह चालू आहे.
त्या आयडीला नाव कसं काय नाही काहीच? पण मुंबई ते म्हणजे
कशाचा आवाज येत आहे? कशाचाच नाही, फॅनचा आवाज येतोय. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. लाईव्हला लाईक करा. चला लवकर लवकर, अर्चना चॅनल मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. युट्यूब फॅमिली सर्वांनी लाईव्हला लाईक करा. कमेंट बॉक्स मध्ये या.
कुठे गेलता तरी असं?
लय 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 लांब होतं ते बापरे. तिथे एक मुंडकी होती कापलेली, लटकलेली झाडाला आणि दोन मुंडके होत्या.
चाय पाणी झाला का? बस शांत.
बरं, हे काय आणलं मग आता?
तुला आणलं तुम्हाला किती आणली? मला लगेच लागली.
इकडं हो, इकडं मला, मी बी खातो.
मी एकच आणली, काय हरकत नाही आणल्या इकडं लगेच.
बघ की.
बघ की लय शहाणी की लगे तू बी.
हा ना, पैसे काढायचं नाव नाही, नुसतं द्या ऐकत. लाईक करा, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
लाईव्हला लाईक करा, लाईव्ह वर या की. दहा लाईक ना झाले राव अजून. काय चाललंय लाईव्हच?
चला लवकर लवकर दहा लाईक डन करा, नंतर घेऊ वाटलंच तर लाईव्ह संध्याकाळी वापस.
हे बघा असं आहे तिकडं सगळं. पप्पा
सोलापूरला कधी येणार आहे तुम्ही?
हे बघा. अय
आम्ही सोलापूरला राहत नाही दादा, त्या साईडला काही येणं आमचं एवढं हे नाहीये.
काय लय मस्त काय करतो तरी काय टेन्शनच नाही कोणाचं तिकडे.
ते तिकडं मुंडकी होत्या लटकल्याला भावल्याच्या भावल्याच्या
मुंबई, ठाणे, पनवेल हे अलग अलग इलाके आहेत.
लय काय काय लटकलं होतं तिथं.
हो,
हो बरोबर आहे, बरोबर, अलग अलग इलाके,
पनवेल अलग, ठाणे अलग, मुंबई अलग, सगळं अलग अलग.
सगळं अलग अलग एरिया पण आहे, सगळं अलग अलग एरिया पण आहे, इलाके पण आहे. चला लाईक डन करा सगळ्यांनी.
त्याला पाय.
जयंतीला येता येत येत का नाही तुम्ही? जयंतीला येत का नाही तुम्ही? बाय बाय ताई. Okay bye.
तिला
ए, सिद्धांत!
आमच्या इकडे जयंती होते ना, खूप मोठी होते आमच्या
अं, याला
चला कपाट
इकडे जयंती.
जातो डायरेक्ट खंडाळीला जातो किंवा मग इथंच राहतो.
खोलायचं समजायला लागलं. कपाट खोलायले आता.
एका त्याला लागल ना. स्वागत आहे लाईव्हला लाईक करा सर्वांनी. अर्चना चॅनल मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
ए, दे बरं मला.
सर्वांनी लाईव्हला लाईक करायचं आहे लवकर लवकर.
दे ना. मला लय भूक लागली बाबा.
नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. लाईक केल्याबद्दल thank you, धन्यवाद. चला बाकीच्यांनी लवकर लवकर लाईक डन करा.
ओय दे ना.
मी कसं काढू?
हाताने काढू.
नाही काढू. गावाला कुठे गेला होतात?
अंबड, जालना.
जालना अंबड, जालना अंबड. चला लाईक डन करा सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. अर्चना चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करून ठेवा.
आणि बाई कुठे रे?
पिठीच बघा.
बाई कुठे रे? पिटीस बघा,
व्हिडिओ बनवला होता. हो व्हिडिओ बनवले ना, गावाकडचे बनवून टाकले पण आम्ही.
भरपूर गावचे व्हिडिओ टाक. बाई कुठे रे?
चला लवकर लवकर या. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये.
ए रामा, बाईला
कधी
अर्चना चॅनल मध्ये सर्व युट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे.
जायला सगळं आणलं घरी.
सर्वांनी लाईव्हला लाईक करा. कमेंट बॉक्स मध्ये या लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून
किती निघलं रे?
अजून ते साफ नाही केलं.
सांगा.
तसंच आम्ही जळालं थोडस छाटलं आणि घेऊन आलो. मी काय नाही करू लागलं. तिथे एक झाड होतं, तिथं आथरलेलं होतं, मी तिथं जाऊन बसले.
हे वाटतं
किती गरमागरमच आहे अशी.
लाईक करा, लाईक करा, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करायचं आहे पटापट पटापट. नवीन असतात तर चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्हचं नोटिफिकेशन येत राहील तुमच्यापर्यंत, तुम्हाला आपला लाईव्ह शोधायची गरज लागणार नाही. त्यासाठी सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या, चॅनलला सबस्क्राईब करा.
बाबा तिकडे आम्हाला पाणी सुद्धा नव्हतं तिकडं.
उद्या थोडी दिना
पाणी मला गिळू दे ना ग मम्मी.
दिना मला खावा वाटन ते डाळ भात. मी तुमच्या किती कोणा कोणाला दिल्या पेटस
मी पैसे नाही आणले मी.
त्या पैसे आणले.
कुणाला काय नाही दिलं बाई, काय माहिती किती हुशार. कारण मी काय नाही केलं, नुसतं एका झाडाखाली निवांत बसले जाऊन.
कोण?
मी माझी फक्त तिथेच काम करू लागलो बाई.
बस एका झाडाखाली नाही तर काय पण कर, सपोर्ट मेन महत्वाचा आहे. एकटं माणूस जाऊ शकत नाही. बसायला का
काय झालंय? कोण नाही का लाईव्हला? अरे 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 अरे, मी बीडचा आहे.
पाणी भरा.
हो का? ड्रम भरला का बघू?
नाही भरला.
भूक लागली हो
चला चला चला, लवकर लवकर लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट.
म्हणून मी आणली बाई. रस पिणार होते मी, माझा रस
मला. मस्त बाजरीची भाकर.
या लवकर लवकर, आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. आपला लाईव्ह कोण पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. चला लवकर लवकर. ड्रम भरलाय का?
अर्धा पण नाही.
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये पटापट पटापट. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये, ज्याचं नाव आहे व्हिडिओ अर्चना. अर्चना आली, अर्चना आली, अर्चना आली ग अर्चना.
बघू याच्यावर कोण येते का मी बघ.
करू का बंदी लाईव्ह?
काय नाव आहे?
विचार कोण नाही जास्त.
काय नाव आहे?
अयो बाई, गाणं निघल्या. अय ग अर्चना, तुझं लयच खर्चना.
चला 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 चला, लवकर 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 या, लवकर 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 चला. अर्चना लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे, welcome आहे. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. लाईव्ह कोणी जाऊ नका प्लीज, सगळ्यांना विनंती आहे, लवकर लवकर आपल्या लाईव्ह वर या. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा, पटापट पटापट.
सर्वांना जय भीम.
बटाटा पा.
सगळ्यांनी लाईक सपोर्ट करा, पटकन कमेंट करा लवकर.
लाईव्ह ला सपोर्ट करा.
चला बरं, पटापटा पटापटा लवकर लवकर या आपल्या लाईव्ह मध्ये. Welcome आहे सगळ्यांचं. दोघ जण येते, तिघ जण येते, चार जण येते, झालं. त्याच्याबरोबर कोणी जातच नाही. बंद करू का? औ
हा,
का बरं बंद करू?
मग काय फायदा आहे?
माझं म्हणलं की मध्ये बस बस लय वेळ बस.
चला चला, लवकर लवकर या लाईव्ह मध्ये.
मालिका गेली का पळून?
काय या लाईव्ह मध्ये लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. झिरो करू बंद?
त्याच्यावर कोण आलं तर तुम्हाला देईन वापस.
नाही, कोण आलं तर आलं, ना आलं तरी आलं. वीस मिनिटं झाले, बस झालं, जाऊ दे.
दे इकडे.
चला चला, लवकर लवकर लाईक कमेंट करा, सपोर्ट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता नक्की सांगा कमेंट करून. काय चाललंय बाकी मग युट्यूब मंडळी? या लवकर लवकर. प्रज्ञा आली, प्रज्ञा आली, प्रज्ञा आली, प्रज्ञा आली. प्रज्ञा कशी पिटीस खाली बाबा मांजरी सोबत.
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये.
अरे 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 अरे, आम्हाला दे ना प्रज्ञा पेटीस.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आपल्या चॅनलमध्ये सर्व युट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे.
द्यायना पण नाही बाबा पेटीस.
या लाईव्हला सर्वांनी आपला लाईव्ह चालू झालेला आहे.
दिन बाबा पेटीस आम्हाला आपण.
लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांनी सांगा, सगळ्यांची चाय पाणी झाले का?
घ्या बटाटा घ्या.
नक्कीच कमेंट करून सांगा, चाय पाणी झाली का तुमची?